हॅलो फ्रेंड्स, आजचं सकाळचं रुटीन आहे माझं. अंगणामध्ये पाणी टाकून घेतलं होतं, घर पण झाडून घेतलं होतं, स्वयंपाक मांडायला घेतला होता. हिरवे वटाणेच रात्री भिजू टाकले होते, त्याचीच भाजी बनवायची होती. कुकर मांडून घेते म्हटलं, कुकर मांडायला घेतलं होतं. कुकर पण हीटरवर ठेवून दिलं, हळूहळू होत राहते म्हटलं कुकर. खूप सकाळची घाई असते, मुलीला पण बघत बघत करावं लागते. ती पण सकाळची राहत नाही, तिला बघत बघत काम करत होती, ती खेळत होती. कुकर मांडून ठेवून दिलं होतं हीटरवर, होत राहतं. नंतर भाजी करायला घेतली, कांदे मिरची कापून घेतले होते. नंतर बारीक करायचं होतं. मिरची, लसण, जिरं आणि सांबार टाकून हिरवं वाटण करून घेतलं मिक्सरमध्ये. लसण जिरं पण, लसण काढलेला होता काल मी, ते पण बारीक करून घेतला होता. नंतर बारीक करून घेतला. कोथिंबीर पण टाकली होती. छान वाटाण्याची भाजी बनवायची होती. हिरवं वाटण खूप टेस्टी होते भाजी, हिरव्या वाटणानं पण ते बनवून घेतलं होतं. भाजी करायला घेतली. वाटणमध्ये थोडं हिरवी मिरची आणि सांबार, लसण, जिरं ते बारीक करून घेतलं होतं. छान झालं होतं वाटण, ते पण काढून ठेवलं साईडला. त्यामध्येच मला लसण जिरं पण बारीक करायचा होता. कालच मी लसण काढून ठेवलेला होता, ते पण बारीक. रोजच्या कामामध्ये घाई असते स्वयंपाकाची, तर मी आधीच लसण काढून बारीक करून ठेवते, म्हणजे आपल्याला पटकन टाकता येतो. त्यासाठी मी बारीक करून ठेवते. त्याच डब्यामध्ये मला लसण जिरं पण बारीक करायचं, मी रूममधून बारीक करून आणत होते, ते काढून ठेवून दिलं आणि त्यामध्येच लसूण जिरं पण बारीक करून घेतलं होतं. मुलगी पण खेळत होती, तिची पण मस्ती चालूच राहते माझ्या मागे मागे. ती पण हे घेईल ते घेईल पाडत राहते तिला पण बघत बघत करावं लागतं. खूप विचकी आहे, इकडे तिकडे ओढताण करत असते काही पण, त्यामुळे थोडं तिच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. ती खेळत होती तोपर्यंत मी बारीक करून घेतलं होतं सर्व काही. भाजी फोडणी द्यायची होती मला. हिरव्या वाटाणे राहते तेच रात्री भिजू टाकले होते. भाजीला काही नसल्यामुळे वाटाण्याचीच बनवते म्हटलं मी भाजी, तेच बनवायला घेतले होते. तर आपल्याकडे ते वेळेवर बारीक करून राहत नाही, त्यामुळे सर्व वेळेवर करावं लागतं. कांदे मिरची कापून घेतले. माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्हाला सबस्क्राईब, लाईक करत जावा. मिरची, सांबार, लसण, जिरं ते वाटण झालं होतं, त्यामुळे मी फक्त कांदा आणि टमाटरच कापायला घेतला होता. ते कापून घेतलं आणि सकाळच्या कामाची घाई पण खूप असते. मुलगा पण शाळेत गेला होता, त्याला पण नाश्ता करून दिला होता सकाळी त्याच्या टिफिनला. मग स्वयंपाकाची घाई असते आपली, ते पण आधी त्यांना करून द्यावं लागते, मग नंतर आपले कामं होत राहते. मग नंतर मी रोजही माझं रुटीन तसंच असतं, आधी त्यांचं करून देते, नंतर मी आपले कामं आवरत बसते मुलीला सांभाळून. भाजी पण फोडणी द्यायला घेतली होती. कढईमध्ये तेल टाकून घेतलं होतं, कांदे टमाटर टाकून घेतले होते. हिरवं वाटण बनवलंच होतं, ते पण टाकून घेतलं. जास्त काही मी काही टाकत नाही, साधी सिंपलच बनवली होती, पण खूप छान झाली होती भाजी. ते बनवा भाजी पण करून घेतली होती. आपला खूप टाईम सकाळी झाडू पोछामध्येच जातो. झाडायला पण पाणी टाकायला एक तास तिकडेच जातो, पाणी मारायला, झाडायला पाणी पण टाकायला, तिथंच माझा वेळ खूप जातो. घर पण झाडून घेतलं होतं, पोछा पण मारून घेतला होता. नंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला होता. भाजी पण झाली होती. भाजी एका साईडला कणिक भिजवून घेतली होती. भाजी पण छान मसाला होऊ दिला होता वाफेवर, छान मसाला छान तरी सुटेपर्यंत होऊ दिला. त्यानंतर टमाटर टाकून घेतले. नंतर तिखट नाही टाकलं, मिरची बारीक केली होती, त्यामुळे हिरवं वाटण केलं असल्यामुळे मी काही तिखट घातलं नव्हतं. मीठ आणि हळदच घातली. नंतर छान पाणी सुटलं होतं भाजीला, ग्रेव्हीला. त्यानंतर पाणी सुटेपर्यंत होऊ दिले छान तेलामध्ये ग्रेव्ही, तर खूप छान लागते टेस्ट. टमाटर पण असे फोडून घेतले होते. शिजत आली होती छान ग्रेव्ही. त्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण असतं ते थोडंफार भांड्याला राहतं चिकटून, ते पण धुवून घेतलं होतं, ते पण टाकून द्यायचं होतं मला कढईमध्ये. मसाल्यामध्ये पण थोड्या वेळ होऊ दिलं होतं मी. ते पण पाणी मिक्सरच्या भांड्यामधलं पण तिखट मीठ टाकून दिल्यानंतर ते पण पाणी टाकून दिलं होतं मी. छान ग्रेव्हीला तरी आली होती, बघून घ्या. नंतर वाटाणे घातले मी. वाटाणे घालून छान होऊ दिले थोड्या वेळ तेलामध्ये. नंतर त्यामध्ये ते मिक्सरच्या भांड्यामधलं धुतलेलं पाणी टाकून दिलं. जे राहते ते आपण ग्रेव्ही थोडेफार लागूनच राहते भांड्याला, ते धुवून पाणी टाकून दिलं, ते पण छान होऊ दिलं.
आधीच पाणी मी सोडलं नव्हतं, कारण ते मसाल्याच्या पाण्यामध्ये थोडं होऊ दिलं मी भाजीला. छान लागते टेस्ट भाजीची मसाल्यामध्ये पण. नंतर जेवढं आपल्याला आवश्यक असतं तेवढंच आपण, आपल्याला जेवढी भाजी लागते तेवढंच आपण पाणी सोडू शकतो. नंतर मी 1 ते 1.5 ग्लास नंतर पाणी सोडून दिलं भाजीला. छान होते भाजी. नंतर मी 1-1.5 ग्लास पाणी टाकलं होतं आणि शिजवायला ठेवून दिली झाकून. तसे मी वाटाणे उकडून घेतले होते, पण थोडे मसाल्यामध्ये पण होऊ दिलं तर खूप छान होते भाजी. थोडे वाटाणे मी शिजवायला ठेवून दिले होते, ते थोडेफार शिजले नव्हते बरोबर, त्यामुळे मी नंतर भाजी घातल्यानंतर पण होऊ दिलं. 15-20 मिनिट मी शिजू दिलं, झाकून ठेवून दिलं होतं भाजीला. नंतर मी जे मसाल्याचे भांडे असते ते घासून घेते म्हटलं, मग खूप सारे भांडे पडतात ओट्यामध्ये, ते पण घासून घेतले मी भांडे. थोडेफार होत राहते तर ठेवत नाही मी, ते थोडे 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 घासत असते. मग आपल्याला जास्त भांडे जमा होत नाही, त्यामुळे मी घासून घेते. नंतर कणिक घेतली भिजवण्यासाठी, कणिक पण भिजवून घेतली. थोडं मीठ घालते मी कणकेमध्ये. नंतर मी कणिक पण भिजवून घेतली होती छानपैकी. भाजी पण इकडे गॅसवर झाली होती, खूप छान झाली होती भाजी हिरव्या वाटणाची, खूप छान होते. तरी पण मस्त आली होती भाजीला आणि वास पण खूप सुंदर सुटला होता भाजीला. त्यानंतर मी पोळ्या पण टाकून घेतल्या, पोळ्या पण टाकून घेतल्या होत्या. भाजी पण झाली होती, स्वयंपाक झाला होता. पोळ्या टाकल्यानंतर पोळ्या पण करायला घेतल्या होत्या. तिकडे मुलगी खेळत होती, तिला पण पोळी द्यायची होती मला, ती मागत होती मम्मी पोळी पोळी म्हणून. तिच्याकडं पण माझं लक्ष होतं. पोळी पण पोळ्या टाकत टाकत तिच्यासोबत पण बोलत होते. तिला पण बघत जावं लागतं. खूप विचक, खूप काही पण विचकपणा करत असते, काही पण अंगावर पाडत असते, म्हणून तिच्याकडे पण लक्ष देत देत मी स्वयंपाक माझा चालू होता. खूप सारे कामं असतात, 10-11पर्यंत तर खूप घाई असते आपल्याला. नंतर आपले कामं मी आवरत बसते. नंतर पण खूप कामे असतात आपल्याला, कपडे भांडे पोळ्या पण झाल्या होत्या माझ्या. तिला बघत बघत संपूर्ण पोळ्या करून घेतल्या होत्या मी. पोळ्या पण माझ्या झाल्या होत्या. आपल्या बाईच्या जातीला काही कामं चुकत नाही. जे आपल्याला रोजचे डेली कामं राहते ते करावंच लागते. तिला पण पोळी खायला दिली होती, ती पण पोळी मागत होती. थोडंफार तिला काही दिलं तर ती खेळत राहते, नाहीतर माझ्या मागे मागेच.
Bye mummy.
पोळ्या पण झाल्या होत्या, स्वयंपाक पण झाला होता संपूर्ण. त्यानंतर मी भांडे पण घासून घेतले होते, थोडेफार होते ते. जेवण खाली करून ठेवून काढून ठेवून पूर्ण भांडे साफ करून घेतले होते. किचन ओटा साफ करून घेतला होता. त्यानंतर मुलीची आंघोळ करून दिली. ती मोबाईलसाठी रडत होती, तिला मोबाईल पाहिजे हवा होता, त्यासाठीच ती खूप जिद्दी आहे. ती मोबाईल दे म्हणत होती, खूप रडत होती. तिचा जिद्दपणा असतोच. मोबाईल मागत होती. मी काही मोबाईल तिला दिला नव्हता, कारण मोबाईल माझ्या हातामध्ये होता. तिची आंघोळ झाली होती, आता तिला मला झोपवायचं होतं. ती झोपासाठी पण खूप चिडचिड करते, ती झोपी आली तर. तिची आंघोळ पण झाली होती, तिला झोपवून दिलं.